हृदयरोग तज्ज्ञांसाठी आता ही अत्यंत महत्त्वाची बातमी. जर तुम्हाला हृदयरोगाशी संबंधित कुठल्याही महत्त्वाच्या तपासण्या आणि उपचार करायचे असतील तर आता महाराष्ट्रातील कुठल्याही महागड्या हॉस्पिटलमध्ये जाण्याची गरज नसून महाराष्ट्रातील पहिलीच कार्डियाक लॅब धुळे शहरामध्ये उभारण्यात आलेली असून तब्बल अठरा कोटी रुपये अत्याधुनिक अशा पद्धतीनं तयार करण्यात आली आहे. या ठिकाणी दहा बेड असून उच्च तंत्रज्ञानाने विकसित असलेली मशिनरी या ठिकाणी उपलब्ध करण्यात आली आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी उपचार घेण्यासाठी तसेच अत्यंत महत्त्वाच्या तपासण्या करण्यासाठी देखील कुठल्याही प्रकारची जादा फी आकारली जाणार नसून फक्त आधार कार्ड आणि रेशन कार्ड याच्या आधारे ही तपासणी केली जाणार आहे. तसेच गरज वाटल्यास अँजिओग्राफी आणि अँजिओप्लास्टी देखील मोफत केली जाणार असल्याची माहिती धुळे जिल्ह्याचे शल्यचिकित्सक दत्तात्रय देवगावकर यांनी दिली आहे.
तर्फे राज्यामध्ये एकूण चौदा ठिकाणी कार्डियाक कॅथलॅबचे काम सुरू झाले. धुळे सिव्हिल हॉस्पिटलच्या परिसरात गेल्या वर्षी सात जानेवारी रोजी कार्डियाक कॅथलॅबचे काम सुरू झाले आणि एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी कार्डियाक कॅथलॅबचे पूर्ण होऊन त्याचे हस्तांतरण देखील शासनाकडे झालेले आहे. या कॅथलॅबमध्ये हृदयविकाराशी संबंधित सर्व आजारांचे तपासण्या, रोगनिदान आणि उपचार पूर्ण केले जातील. उदाहरणार्थ, हृदयविकाराशी संबंधित असलेल्या E C G, two D echo, colour Doppler, stress test, angiography किंवा अँजिओप्लास्टी अशा प्रकारचे सर्व इलाज येथे मोफत केले जातील. यासाठी शासनाने सर्व प्रकारच्या सोयीसुविधा मोफत उपलब्ध करून दिलेल्या आहेत. यासाठी नागरिकांकडे केवळ आधार कार्ड आणि रेशन कार्ड, आधार कार्ड असलं तरी चालेल. रेशन कार्डची उत्पन्नाची कुठलीही अट नाही. सर्व नागरिकांना आरोग्य विभागातर्फे सर्व प्रकारच्या सेवा ह्या मोफत उपलब्ध करून दिल्या जातात.